मानकुळे हायस्कूलचे मुख्याध्यापक रावसाहेब कटरे यांचा निरोप समारंभ संपन्न. Raigad OV News. वाघरण दीपक पाटील. कोकण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्या मंदिर मानकुळे हायस्कूलचे मुख्याध्यापक रावसाहेब पांडुरंग कटरे यांचा निरोप समारंभ शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 ते 11 या दरम्यान वाघरण येथील रायगड भूषण पत्रकार दीपक यशवंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दीप प्रज्वलनाने व सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थिनींनी गोड आवाजात ईशस्तवन व स्वागत गीत म्हटले. या कार्यक्रमाला आयोजित व्यासपीठावर प्रमुख मान्यवर हायस्कूल व्यवस्थापन समितीचे सदस्य डॉक्टर मनोज पाटील, प्रदीप म्हात्रे, शुभांगी पाटील, सत्कार मूर्ती रावसाहेब कटरे, पत्नी सुनीता कटरे, दोन मुलगे, निवृत्त मुख्याध्यापक PK. Patil sir, GC. Patil sir आदी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक अनंत साबळे यांनी केले तर PK. Patil, GC. Patil, Prathamesh Katare, Pratik Katare, माजी विद्यार्थिनी आदींनी मनोगते व्यक्त केली. शिक्षिका वैशाली कुलकर्णी यांनी कविता सादर केली. TV. Patil sir, Dnyaneshwar Kulkarni यांनी मनोगत व्यक्त करताना सत्कार मूर्तींशी संबंध व्यक्त केले. त्यानंतर हायस्कूल व्यवस्थापन समिती सदस्य, विद्यार्थी समूह, माजी विद्यार्थी समूह, व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी भेटवस्तू दिल्या तर कार्यक्रम अध्यक्ष पत्रकार दीपक पाटील यांनी सत्कार मूर्तींवर लिहिलेली कविता फ्रेम प्रदान करण्यात आली. या कवितेचे वाचन कुमारी वैदही म्हात्रे या विद्यार्थिनीने केले. सत्काराला उत्तर देताना रावसाहेब यांनी स्वर्गीय ॲड. दत्ता पाटील दादा व स्वर्गीय प्रभाकर पाटील भाऊ यांचे स्मरण केले, तर संस्था चालक व प्रमुखाबद्दल गौरव उद्गार काढले. तसेच शाळा समिती आणि सहकारी सेवक वर्ग व 32 वर्षांच्या कारकिर्दीत आलेले चांगले अनुभव आणि या काळात केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. तर कार्यक्रम अध्यक्ष पत्रकार दीपक पाटील यांनी सत्कारमूर्तीबद्दल कौतुक व्यक्त करताना चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल संयोजकांना धन्यवाद दिले. आभार अनिल चौधरी सरांनी मानले तर सूत्रसंचलन अनंत साबळे यांनी केले. या कार्यक्रमात पाचवी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पार केली असं मला वाटतं. नंबर एक. दुसरी गोष्ट, मी त्यांच्या आई वडिलांना मनापासून धन्यवाद देतो. हे आपल्याकडे सर कमी असतं. पांडुरंग, मी त्याच्यात एक ओळ टाकली, पांडुरंग कृपेने. वडिलांचं नाव पांडुरंग, पांडुरंग आहे ना. आपल्याकडे बहुधा महसूल खात्यात किंवा जिल्हा जिल्हा परिषदच्या विभागात रावसाहेब नावाची पोस्ट असते. एक ठराविक वरिष्ठ अधिकाऱ्यांना रावसाहेब बोललं जातं. त्यांच्या आई वडिलांना पाळण्यात कळलं की पुढे जाऊन हे रावसाहेब होतील, म्हणून मुळातच त्यांचं नाव रावसाहेब ठेवलं आणि त्या नावाचं चीज करण्याचं काम सरांनी केलं असं मला वाटते. ते परत त्यांना दिलेलं नाव त्या साजेचं काम सरांनी केलं असं मला वाटतंय. अजून एक गोष्ट, मॅडम कविता मस्त होती, आवडली मला.
पण गेल्या वर्षी दिवाळी अंकाला कविता देणार होत्या, ते दिली नाही. ही एक खंत राहिली. यावर्षी देतील अशी अपेक्षा. सूत्रसंचालन इतकं उत्कृष्ट करतायत सर, उंचीच्या पलीकडे खूप छान आवडलं मला. आणि आमचे टीव्ही पाटील सर एवढे परखड बोलतात ते आज बघितले. एकदा सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात बोलताना ऐकलं होतं आणि DC Patil sir तर प्रश्नच आहे. पीके पटेल कॅटेगरीच घेतली, एकदम मस्त. वातावरण खूप छान आहे. सर आता रिटायर होतील, म्हणजे आहे 31 मे पर्यंत आहे, तेव्हापर्यंत आपण त्यांच्या भेटीगाठी घेऊया. एकदा माणूस दूर गेला की मग फक्त फोन, याच्या पलीकडे काय नसतं. सर, तुम्हाला माझ्या रायगड मित्र परिवाराच्या वतीने, माझ्या सेवाश्रम संस्थेच्या वतीने आणि माझ्या रायगड न्यूज चॅनल ओवीच्या वतीने मी व्यक्तिगत तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.